हॅलो मैत्रिणींनो, हाय मैत्रिणींनो, Pooja डेली vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज बघा, आज माझी मम्मी, भाऊजे, आमच्या ननंदबाई सगळे आलती. यात्रा होती ना आमच्या गावची म्हणून. मग त्यांनी आले केले, त्यांनी बसले वगैरे, पाणी वगैरे दिले, हातपाय ही धुतले, मग जेवण वगैरे केलं. मग जेवण झाल्यावर पोरांबरोबर जरा मस्ती, भावाची दोन्ही पण पुरी आलत्या म्हणून त्यांच्याबरोबर थोडीशी मस्ती बिस्ती केली, गप्पा मारल्या भरपूर बसून. आमच्या नंदुबाई पण बसलेल्या बघा, त्यांच्याबरोबर भरपूर गप्पा मारल्या. बरं माझे मिस्टर त्यांनीसुद्धा पोरींबरोबर खेळायला, म्हणजे त्यांना लहान पोरं लय आवडतात, त्याच्यामुळं भरपूर मस्ती करत होते त्यांच्याबरोबर.
तिला नाही, तिला नाही.
लेव लेव बोलना मेरे को, बोलना.
नहीं नहीं.
लेव बोलना मेरे को.
नहीं.
बोलता मुख्य क्या?
गए साल वो भी छोटी थी.
मग सगळं झालं बघा गप्पा वगैरे मारून. आणि मग पोरांना यात्रेत, मिस्टर म्हणले पोरांना यात्रेत नेऊन आणतो, जरा फिरवून आणतो, म्हणून पोरांना घेऊन ते यात्रेत गेले. मग यात्रेत गेल्यामुळे म्हणजे कसं पूर्ण असं आमच्या गावात इथं बारात खेड्यातनी मोठी यात्रा भरती ही आमच्या देवीची, महालक्ष्मी देवीची यात्रा आहे. यात्रेत गेली बघा. आणि हो का, ही दुकानं ही भरपूर असं चालू म्हणजे ही झाली. आत अजून तर काय भरली नाही यात्रा, उद्या रथ आहे, मग उद्या भरेल भरपूर. मग उद्या तुम्हाला उद्या अजून शेअर करीन तुमच्याबरोबर. हे आमच्या गावात मोठे मोठे पाळणे, हे ट्रेन वगैरे भरपूर अशी भरपूर मोठी यात्रा भरती. मग पोरं थोडा वेळ यात्रेत ही खेळली, परत तिथनं माघारी आली. मग भावाच्या दोन मुली आहेत ना त्या लहान, त्या ट्रेनमध्ये वगैरे बसल्या. मग परत तिथनं पोरं बघा यात्रेत होती. मग आम्ही घरात, मी काय गेली नाही यात्रेत, कारण का म्हणलं आता उद्या रथ आहे, मग रथाला जायचं, परत मग 2-3 दिवस भरपूर यात्रेत फिरायचं, म्हणून म्हणलं आज नको जायला, म्हणून गेलोच नाही. मग आमची भाऊजे, मम्मी आणि आमच्या नंदुबाई तिघी पण आलत्या. मग त्यांच्याबरोबर गप्पा मारत मारत स्वयंपाक केला त्यांनी, रानातनं भाजी वगैरे. मग माहेरचं काहीतरी म्हणजे असं भाजी मुळा, अजून हरभऱ्याची भाजी, पालक, हे सगळं त्यांनी भरपूर असं खायला वगैरे भरपूर असं घेऊन आलत्या नंदुबाईंनी पण आमच्या खायला पोरांनाही आणलेलं. मग सगळीजण आम्ही बसलो, स्वयंपाक वगैरे केला, पोरं यात्रेतनं माघारी येस्तवर. आणि मग स्वयंपाक केला आणि परत मग तुम्हाला सांगते अजून जेवणं वगैरे केली, बाहेरच बसून जेवलो काल कट्ट्यावर वरांड्यात. आणि दळणं पण चालू होती माझी, त्याच्यामुळं सगळं म्हटलं आता बाहेरच आहे. मग बाहेर बसून जेवलो आणि भांडी वगैरे घासून घेतली. मग परत हा दुसऱ्या दिवसाचा थोडासा व्हिडिओ जोडला आहे, कारण का पोरं खेळत होती, धिंगाणा घालत होती आणि मला घे व्हिडिओत, मला घे व्हिडिओत, सगळी सारखी अशी सगळीजण म्हणतात, म्हणून ते त्याच्यासाठी थोडंसं त्याच्यात त्यांना हे केलं आहे.
जानू नीचे बैठ.
बघा चुलीवर भाकरी केल्या रात्रीच्या बसून. मग चुलीवर भाकरी करता करता गप्पा मारत होतो आणि त्याच्यात पुढं मग लगेचच भाकरी वगैरे झाल्या. आमच्यात ज्वारीच्या आणि बाजरीच्या भाकरी कराव्या लागतात. मग ज्वारीच्या करून घेतल्या 2-3, परत बाजरीच्या 2-3 केल्या. आणि मग आत आली किचनमध्ये, मग लगेचच हरभऱ्याची भाजी नीट करून दिली ती आमच्या नंदुबाईंनी, भाऊजाईनं माझ्या आणि मम्मीनं. ती सगळी मग मी लगेच फोडणी टाकली. डाळ होती सकाळची थोडी, ती शिजवली, म्हणजे शिजलेलीच होती, त्याला जरासा मीठ आणि तेल टाकून परत फोडणी दिली. कुकर लावला एका गॅसवर आणि परत लगेचच जेवण केलं. आणि पोरींचा बघा धिंगाणा. ही बघा, ही माझ्या भावाची पोरगी आहे, लय लय आगाव आहे छोटीशी. मग ही पोरांचा धिंगाणा चालू झाला. ही दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यावर थोडाफार धिंगाणा केला. चला मैत्रिणींनो, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
कान्हाजी का धुंगुरे, कान्हाजी का.